उदय उमेश पाटील, कॉलेज संगमेश्वर महाविद्यालय. तर या ठिकाणी आम्ही एक ग्रॅव्हिटेशन रिलेटेड मॉडेल केलं आहे, पायनियर्स ऑफ ग्रॅव्हिटेशन. यामध्ये पहिल्यांदा गॅलिलिओ नावाच्या सायंटिस्टनं 2000 वर्षापूर्वी एक अशी थेरी मांडली की एखाद्या कंटेनरमध्ये आपण एअर रेजिस्टन्स झिरो केला, म्हणजे कंप्लीट हवा काढून त्यामध्ये व्हॅक्यूम क्रिएट केलं. त्या ठिकाणी आपण दोन ऑब्जेक्ट, त्यातली एक म्हणजे निग्लिजिबल मास असलेला फेदर आणि एक 10 ते 15 किलो असलेला मेटल बॉल एकसाथ जर आपण ड्रॉप केले, तर ड्रॉप केल्यानंतर दोन्ही पुढं मागं न होता एकसाथच ग्राउंडला टच करतील. आणि हा एक्सपेरिमेंट त्याने 2000 वर्षापूर्वी लिनिंग टॉवर ऑफ पिसा या इमारतीवर केला. पण 2000 वर्षापूर्वी कुठल्यासुद्धा एव्हिडन्सेसशिवाय कोणी मान्य केलं नाही, डिस्प्रूव्ह झाला. पण 2007 ते 2009च्या दरम्यान नासा या संस्थेनं एक व्हॅक्यूम चेंबर क्रिएट केलं. त्यामध्ये मेटल शीट्स किंवा पाईप ज्याचा यूज झाला ते व्हॅक्यूमला स्टँड बाय होतील असे यूज केले आणि त्यामध्ये सुद्धा सेम एक्सपेरिमेंट ऑब्झर्व केला आणि हा एक्सपेरिमेंट आणि ही थेरी 100% प्रूव्ह झाली. नंतर अपोलो नावाच्या यानामध्ये जे लोक चंद्रावर गेले होते, तिथंसुद्धा 1971मध्ये हा एक्सपेरिमेंट करून बघितला आणि तिथंसुद्धा 100% सक्सेसफुल झाला. म्हणजे गॅलिलिओने ग्रॅव्हिटेशन संदर्भात केलेला एकदम रिव्हॉल्युशनरी एक्सपेरिमेंट आहे असं आपल्याला म्हणता येईल.
गॅलिलिओने असं सांगितलं नाही की याच्यावर कोणती फोर्स ॲक्ट होत आहे. त्याने फक्त सांगितलं की दोन ऑब्जेक्ट एका सेम वेलॉसिटीने फॉल होतील. बट न्यूटनने ऑब्झर्वेशन्स केले. त्यानंतर न्यूटनने हे केलं, मून अर्थभोवती रिव्हॉल्व होतो आहे आणि अर्थ सनभोवती रिव्हॉल्व होतो आहे. यावेळेस त्याने असं ऑब्झर्वेशन्स केले की यावरती कोणती तरी फोर्स ॲक्ट होत आहे. ती फोर्स म्हणजे ग्रॅव्हिटेशनल फोर्स असेल असं त्याने डिस्कवर आणि म्हणून आपण म्हणतो की न्यूटनने ग्रॅव्हिटीचं डिस्कवरी केली. अल्बर्ट आईन्स्टाईनने काय सांगितलं की ज्यावेळेस दोन न्यूट्रॉन स्टार्स एकमेकाभोवती रिव्हॉल्व होतील, त्यावेळेस या टाईपचे ग्रॅव्हिटेशनल तरंगा स्पेस टाईममध्ये तयार होतील. याचं डिटेक्शन आपण 2015मध्ये लायगो या संस्थेने केलं आणि ही थेरी अल्बर्ट आईन्स्टाईनने 100 इयर्स ॲगो प्रिडिक्ट केली होती आणि याचं सक्सेसफुल डिटेक्शन झालं होतं. Thank you.
So आत्ता जसं बघितलं, रिफ्लेक्ट होतं आहे साऊंड, तर मग इथं मिरर, इथं साऊंड आहे, इथं त्यालाच बलून अटॅच्ड आहे आणि त्यालाच मिरर अटॅच्ड आहे. तर मग लेझरवरून लाईट झालं रिफ्लेक्ट होतो, त्यामुळे साऊंड वेव्स प्रोड्यूस होत आहेत. जशी इंटेन्सिटी असेल तसंच ते साऊंड वेव्स तसेच डिफर होणार आहेत. कमी इंटेन्सिटीला कमी साऊंड वेव्स आणि जास्त इंटेन्सिटीला जास्त साऊंड वेव्स. तर मग ह्याचा यूज असा की जे डेफ मुलं असतात, तर मग जे डेफ मुलं असतात त्या डेफ मुलांसाठी ही एक नवीन लँग्वेज होऊ शकते, कारण की ABCD हे जे वर्ड्स आहेत, या ABCDसाठी मग एला वेगळी वेव, बीला वेगळी वेव, अशी हा एक यूज झाला. आणि दुसरा यूज असा की आपण घरी पार्टी करतो, मग त्या पार्टीमध्ये डिस्को लाईट स्पीकर वगैरे आणतो, मग त्याच्यामध्ये डिस्को लाईट्स म्हणून पण ह्याचा एक यूज होऊ शकतो.
नमस्कार, मी श्रुती पवार. माझी फ्रेंड वैभवी वैभवी लांडे. आम्ही दोघींनी एक प्रयोग केला. या प्रयोगामध्ये आम्ही मिल्कमधून प्रोटीन्स वेगळे केले आहेत. या प्रयोगामध्ये आम्ही पेट्रोल, मिल्क आणि इनो घातलं आहे. या रिॲक्शननी जे फोम्स फॉर्म होतात ते प्रोटीन्स आणि कार्बोहायड्रेट्स प्रेझेंट असतात. त्या कार्बोहायड्रेट्सनी आपण जेव्हा ड्राय करतो ते आपल्याला यूजसाठी होतात. ते पावडर फॉर्ममध्ये होतात. ते पावडर फॉर्म आपण जिममध्ये जे लोक घेतात, प्रोटीन्स घेतात, त्यांना युजफुल होऊ शकतं किंवा सायंटिस्ट ज्यांना प्रयोग करायचे आहेत त्यांच्यासाठी पण ते युजफुल होतं. Thank you.
Kuchan junior college. Waste material केलेली बाईक आहे. चंद्रशेखर बंडी, संतोष जन्नू, निरंजन महेंद्रकर, गिरीश गंजी. चालू करू. वेस्ट मटेरियल केलेली बाईक आहे, जे आपण डेली लाईफमध्ये वेस्ट म्हणून यूज केलेले असते ना. जे डेली लाईफमध्ये आपण वेस्ट म्हणून फेकून दिलेले वस्तूंनी केलेली बाईक आहे. लाईक ॲक्सिम सी कोकोला कॅन्स, त्याच्याने केलेली बाईक आहे. एक DC motor use केलेले आहे आणि दोन 9 वॉटचे बॅटरी यूज केलेले आहे, एक LED light use केलेले आहे. याचे इम्पॉर्टंट म्हणजे नेचरमध्ये काय हार्मफुल गॅसेस होत नाही, नेचरमध्ये काय हार्मफुल गॅसेस एमिट होत नाही, नेचरमध्ये काय हार्मफुल गॅसेस एमिट होत नाही. That's
माझं नाव आहे रोशन दीपक मेरगू. मी तयार केलेलं आहे H2 gun. हे पूर्ण PVC पाईपनी बनलेलं आहे. वरती लायटर आहे, बॉटल आहे, अजून LED पट्टी आहे. हे बॉटल आहे, याच्यामध्ये पाणी आहे आणि सोडियम हायड्रॉक्साईड आणि सिल्वर पेपर. याच्याने हायड्रोजन गॅस बाहेर पडतो. तो हायड्रोजन गॅस आम्ही पाईपच्या सहाय्याने बॉटलमध्ये सोडणार आहे. तो सगळा गॅस तिथं कवर होतो बॉटलमध्ये. जेव्हा आम्ही पाईप काढून बॉटलला लायटर प्रेस करेल तेव्हा स्फोट होतं. आणि याचे उपयोग शेतीमध्ये पाखरे उडवण्यासाठी किंवा शेतीमध्ये रात्रीच्या वगैरे ये अन्य जनावर ते येतात, आपण त्यांना मारून इजा करतो, ते न करण्या इजा आवाजनी पण आपण हे भिऊ घालू शकतो. थांबा, आता करू दाखवतो ती. आणि केवढं जास्त गॅस भरेल तेवढं स्फोट होत आहे. Thank you sir.
Start. Okay, start. Okay, hello, I'm Trupti and I'm Shweta and she's Trupti. We have represented basal metabolic rate, which is BMR. Our body has some involuntary organs, let it be your brain, your heart, or your lungs. And for its functioning, we cannot ask it to stop, right? So every day it needs some energy to work. That energy is called as BMR, basal metabolic rate. Now, can I please have your height, weight, and age so I can give you your BMR? Height, weight, and age. What is your height? Height. Okay, so what is your weight? 62. And your age? Age? 45. Okay, okay, 35. And how many times do you exercise in a week? How many times do you exercise in a week? One day.
Okay, so this is the daily caloric intake. Your body is going to require 1950 calories to 2000 calories per day for its maintenance. If you wish to lose your weight, you can have less than these calories. And if you want to gain more weight, you can have more calories than these per day. If you have doubts, you can ask. Thank you.
Good morning. Today myself, Shubhangi Bhosle, and my friend is Kalshetty. Sanju, our model is volcano eruption. When magma under earth, when it start move, it's come a lava from a volcano. Our models tell that we cannot see the live eruption. That why we show our model in a volcano eruption. The uses of when volcano eruption will come down, that iron or a copper will happen and black soil will consist. Thank you.
माझं नाव प्रज्ञा केंदोय आणि मी एडी जोशी कॉलेजमधून आहे.
माझं नाव साक्षी भोसले. माझं नाव साक्षी भोसले आणि मी एडी जोशी कॉलेजमधून आहे.
आमचा प्रोजेक्ट हा हॉलोग्रामवर बेस्ड आहे. हॉलोग्राम हा एक जॉमेट्रिकल शेप आहे. हॉलोग्राम हा डिफ्रॅक्शन ह्या फिनोमिनावर बेस्ड आहे. जेव्हा व्हिडिओ खाली एक व्हिडिओ ठेवलेला असतो, त्याचा डिफ्रॅक्शन होतो. हॉलोग्रामच्या चारी बाजूला लाईट स्प्रे होते आणि वर येऊन थ्री डायमेन्शन फिगर यूज करतात. ह्याचा मोस्टली यूज आपण 3D movies किंवा मग आपल्या सेक्युरिटी सेफ्टीसाठी आणि करन्सीजमध्ये यूज केला जातो. Thank you.
Plant is domestic sewage treatment plant. Here the wastewater from our house is going to be recycled and reused. First of all, the water from our houses, like washing utensils, washing clothes, is going to be collected in these three tanks. First of all, this is a physical process. These two are biological process. Here we have used filters for filtration, and here we have aerobic bacteria and anaerobic bacteria. Aerobic bacteria like Clostridium and anaerobic bacteria like obligate bacteria are used. Here, after passing out from these tanks, the water is going to be collected in this storage tank. The storage tank water is 75 to 80% pure. If you want to make it 100% pure, the processes like chlorination and boiling is going to be carried out. If you can't afford the process like chlorination and boiling, the water can be used for gardening purpose, washing vehicles, clothes, etc. The main motto of this project is the wastewater from our houses is not the wastewater. We can recycle and reuse it, and we can save the water. This project is fully organic project and no chemicals are used in this project. The main are three factors: reduce, recycle and reuse are going to be seen in this project. Reduce the water pressure on our Mother Earth is going to be reduced. The water is going to be recycled and recycled water is going to be reused. The main aim of our project is this, that this plant should be set up in every house globally, which can save water and save our Mother Earth. Thank you.
माझं नाव गायत्री प्रशांत चौगुले. माझ्या मैत्रिणीचं नाव प्रीती बिराजदार आहे. आमच्या कॉलेजचं नाव कृषी तंत्र विद्यालय आहे. आज आम्ही माती परीक्षण कसे करावे यावर मार्गदर्शन करणार आहे. माती परीक्षण करताना झाडाखालची माती, जनावरांच्या शेजारची माती आणि उकिरड्याजवळची माती, विहिरीजवळची माती घ्यायची नाही आहे. मातीचा नमुना घेताना नागमोडी रस्त्याने घ्यायचा आहे. स्क्रू आगाराच्या सहाय्याने. स्क्रू आगार उपलब्ध नसल्यास 2 ते 2.5 मीटर खोल खड्डा खंदायचा आहे. त्या खुरप्याच्या सहाय्याने ती माती गोळा करायची आहे. त्याचे समान 4 भाग करायचे आहेत. 4 भाग केल्यानंतर जे अपोजिट 2 भाग आहेत ते गोळा करून सॉईल टेस्टिंगसाठी चाळून पाठवायचे आहेत. सॉईल टेस्टिंग लॅबमध्ये पहिल्यांदा आपल्या मातीचा सामूच म्हणजे मातीचा pH किती आहे तो एक्सप्लेन केला जातो. मातीचा pH जर का 6.8 to 7.2 असेल तर ती जमीन प्रत्येक पिकासाठी योग्य आहे अशी समजावी. हे स्पेक्ट्रोफोटोमीटर आहे. यामध्ये पालाशचे प्रमाण स्फुरदचे प्रमाण मोजले जाते. स्फुरद म्हणजे फॉस्फरस. फॉस्फरसचे प्रमाण मोजण्यासाठी 2.5 ग्रॅम माती कोनिकल फ्लास्कमध्ये घेतली जाते. त्यामध्ये 50 ml sodium bicarbonate घातलं जातं. ते द्रावण अर्ध्या तासासाठी स्थिर होण्यासाठी ठेवलं जातं. फिल्टर पेपरच्या साह्याने ते द्रावण फिल्टर करून घेतलं जातं आणि जे एक्स्ट्रॅक्ट आपल्याला भेटेल ते अशा क्युवेटमध्ये ते एक्स्ट्रॅक्ट भरलं जातं. आणि स्फुरदच्या टेस्टिंगसाठी वेवलेंथ 8.82पर्यंत ॲडजस्ट करावी लागते आणि जी व्हॅल्यू आपल्याला भेटेल ते स्फुरदचे प्रमाण आपल्या जमिनीमध्ये प्रति हेक्टरी उपलब्ध आहे असे समजावे.
पीएच म्हणजे काय?
pH म्हणजे सामू. सामू.
सामू.
हां.
पीएच म्हणजे?
हां, मराठीमध्ये सामू म्हणतात त्याला.
बरं, किती रेंज असतात पीएचच्या? कुठल्या कुठल्या टाईपचे पीएच असतात?
pH range 1 to 14पर्यंत, म्हणजे जर का न्यूट्रल, हां, 7 असेल तर न्यूट्रल, 7च्या पुढे असेल तर ॲसिड, बेसिक आणि 7च्या आत असेल तर ॲसिड.
न्यूट्रल.
नमस्कार, आम्ही कृषी तंत्र विद्यालय सोलापूर येथून आलेलो आहेत. माझे नाव ऋषिकेश धोंडीराम कुलकर्णी व माझा सहयोगी भाऊसाहेब अशोक गोरंटी. तर आमच्या प्रकल्पाचे नाव आहे रेशीम उद्योग. तर रेशीम उद्योग करण्यासाठी आपल्याला आपल्या अगोदर तुतीची लागवड करून घ्यावी लागते. तुतीची लागवड केल्यानंतर 3 ते 4 महिन्याची तुतीची रोपे झाल्यानंतर आपल्याला हा रेशीम उद्योग संचालनालयाकडून हा अशा प्रकारचा अंडीपुंज मिळतो. हा अंडीपुंज एका अंडीपुंजामध्ये 50 सेट्स असतात. त्या आपण आपल्या या ब्लॅक बॉक्सिंग ट्रेमध्ये टाकून ते 4 दिवस त्याच्या 2 मोल्ट अवस्था पास होतात. त्या 2 मोल्ट अवस्था पास झाल्यानंतर ह्या आपल्याला लहान स्वरूपाच्या आळ्या मिळतात. ह्या अशा पद्धतीच्या लहान स्वरूपाच्या आळ्या मिळतात. ह्या आळ्या आपल्याला या 22 बाय 50च्या मॉडेलमध्ये एका मॉडेलमध्ये दोन 200 अंडी पुंजातील आळ्या एका मॉडेलमध्ये बसतात. त्या आळ्या 20 ते 21 दिवस सलग पाला खातात. त्या 20 ते 21 दिवस पाला खातात. त्या पाल्यामध्ये त्यांना काही इन्फेक्शन होऊ नये म्हणून ही विजेता नावाची पावडर आहे, ती पावडर त्यांच्या अंगावर मारायची. त्यामुळे त्यांना कीटक, मुंगी, किडी खात नाहीत. व नंतर ते 20 ते 21 दिवस पाला खाऊन झाल्यानंतर आपलं खाणं बंद करतात व आपल्या भोवती हा अशा पद्धतीचा कोष तयार करण्यास सुरू करतात. हा कोष 7 दिवसात पूर्ण होतो. हा कोष 7 दिवसात पूर्ण झाल्यानंतर हा आपल्याला जर आपल्या पतंगाचे उत्पादन घ्यायचं असेल तर ही चंद्रिका नावाची जाळी आहे. या जाळीमध्ये परत 7 दिवस ठेवायचा. यातून पतंग बाहेर येतो आणि तो पतंग एका वेळेस अशा प्रकारची 150 ते 200 अंडी घालतो. आणि जर आपल्याला धाग्याचे उत्पादन घ्यायचे असतील तर ह्या कोशापासून 1000 ते 1200 मीटर धागा मिळतो. हा धागा आपल्याला विमानाची चाके, फोनची फोनचे line, underground wire, fibre optic cable आणि रेशीम साडी तयार करण्यासाठी वापरता येतो. आणि हे निघालेले वेस्ट मटेरियल आपल्याला कोंबड्याला अन्न म्हणून सुद्धा वापरता येतं. आणि ह्या पूर्ण प्रकल्पासाठी आपल्याला 15,000 रुपये खर्च येतो आणि ह्या पूर्ण प्रकल्पामधून आपल्याला 50,000 रुपये इन्कम मिळतो. आणि आपल्याला मिळालेले उत्पादन वजा खर्च केला तर आपल्याला 35,000 रुपये नफा होतो. धन्यवाद.
वाढत्या लोकसंख्येमुळे जमिनीचे प्रमाण घटत चालले आहे. त्यामुळे जमिनीवर शेती करणे फार अवघड झाले आहे. त्यामुळे त्यावरलाच एक उपाय म्हणून मी भिंतीवरील जैविक शेती केली आहे. भिंतीवरील जैविक शेती म्हणजे काय? जैविक शेतीमध्ये नेमकं काय वापरलं आहे तर पालापाचोळा, राहिलेला खरकटा, गोमूत्र, शेण हे वापरून भिंतीवरील जैविक शेती केलं आहे. जर आपण भिंतीवरील जैविक शेती केलो, उन्हाळ्यात आपल्याला फॅनची वगैरे गरज भासते. जर आपण भिंतीवरील शेती केलो तर आपल्याला फॅनची वगैरे गरज भासणार नाही. भिंत थंड राहिल्यामुळे विजेची बचत होते व पावसाळ्यात पावसाचे पडलेले पाणी आपण गच्चीवर रिस्टोअर करून तेच पाणी आपण शेतीसाठी वापरू शकतो. ही टेक्निक आता सध्या इस्रायलमध्ये विकसित आहे. तर तेथील लोक कमीत कमी जागेत कमीत कमी पाण्यात जास्तीत जास्त उत्पादन काढून घेतात. तर आपला भारत देश हा कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो. तरी तेथीलच काही टेक्निक आपण आपल्या भारत देशात वापरून भारत हा प्रगतशील देश बनवू शकतो. आपण पिकांवर औषध व किडे वगैरे झाले तर औषध फवारणी करतो. तर त्या औषधमध्ये बरेच काही केमिकल्स यूज केलेले असतात. तर ते केमिकल्स जमिनीची सुपीकता कमी करतात व जमीन नापीक बनवतात, नायट्रोजनचे प्रमाण कमी करतात. त्यामुळे आपण जैविक शेती जर केलो तर हप्सा 80 म्हणून एक औषध आहे. ते औषध जर आपण पानावर फवारलो तर ते पानाच्या पेशीपासून ते मुळापर्यंत प्रतिकारशक्ती वाढवण्याची क्षमता त्यामध्ये आहे. ज्याप्रमाणे 3R मंत्र आहेत, रिड्यूस, रियूज, रिसायकल, त्याचप्रमाणे यावरून आम्ही 3P मंत्र तयार केलं आहे, प्रोड्यूस, प्रोडक्टिव्हिटी आणि प्रॉफिटेबिलिटी. तर एका जनगणनेच्या सर्वेक्षणानुसार सुमारे एका वर्षाला 5 लाख कोटी रुपये दवाखान्याला घातले जातात, ते फक्त आणि फक्त रासायनिक अन्न सेवन केल्यामुळे. तेच पैसे आपण दुसऱ्या कामासाठी सुद्धा वापरू जर आपण जैविक शेती केलो तर तेच पैसे आपण दुसऱ्या कामासाठी सुद्धा वापरू शकतो. त्यामुळे जैविक शेती करणे ही काळाची गरज बनली आहे. नमस्कार, मी ऋतुजा चोरगी आणि वैष्णवी कदम, संगमेश्वर कॉलेज.
प्रोजेक्ट आहे माझं नाव आहे प्रथमेश संतोष राऊत.
माझं नाव आहे शुभम आडसर.
आम्ही DHB Sony कॉलेजचे विद्यार्थी आहे. आता आमचं प्रोजेक्ट आहे एनर्जी कन्झर्वेशन आणि रियूज ऑफ वॉटर. बेसिकली कसं, आपल्या घरामध्ये वगैरे जे वेस्ट वॉटर क्रिएट होतं, ते वेस्ट वॉटर आपण ड्रेनेजमध्ये वगैरे सोडतो, किचनमधलं वेस्ट वॉटर. पण त्याला ड्रेनेजमध्ये न सोडता ते वॉटर आपण रिसायकल करू शकतो. तर आता जे वेस्ट वॉटर, किचनमधलं वेस्ट वॉटर आहे, ते पहिल्यांदा येणार बॉइलिंग टँकमध्ये. बॉइलिंग टँकमध्ये कसं होणार? आत बॉइलिंग टँकच्या आतल्या बाजूला आहेत copper plates. Copper plate solar एनर्जीच्या मदतीनं पाणीला गरम करणार. पाणी गरम केल्यामुळं त्याच्यामधले जे हार्मफुल बॅक्टेरिया आहेत, 90 to 95% harmful bacteria सगळे किल होणार. म्हणजे बॅक्टेरिया किल झाल्यावर ते गरम पाणी येणार फिल्ट्रेशन टँकमध्ये. फिल्ट्रेशन टँकमध्ये ते पाणी फिल्टर पण होणार आणि फिल्ट्रेशन टँकमध्ये आम्ही सगळे नॅचरल सबस्टन्स वापरलेले आहेत. फिल्टर झालेलं पाणी येणार स्टोरेज टँकमध्ये. स्टोरेज टँकमधनं आपल्याला ते जसं गरज पडेल ते पाणी आपण शेतीला वगैरे वापरू शकतो किंवा आपल्या बेसिक नीड्सला वापरू शकतो. ते फक्त पाणी आपण ड्रिंकिंगला वापरू शकत नाही.
This is gravity fountain, also known as Heron's fountain. ज्यावेळेस आपण याच्यात वॉटर ओततो, ते फर्स्ट ट्यूबद्वारे इथं ट्रान्सफर होतं. मग नंतर या प्रेशरमुळे पाणी इथे ट्रान्सफर होतं आहे. मग नंतर या इथे वॉटर प्रेशर आल्यामुळे इथे फाउंटन तयार होते. पुन्हा हे वॉटर रिसायकल होतं, जेणेकरून वॉटर वेस्ट होत नाही, वॉटर कन्झर्व होत आहे. आणि ह्याला आपण आपल्याला कोणती इलेक्ट्रिसिटी किंवा चार्ज, मोटार यूज करावी न लागते. ह्याला ग्रॅव्हिटी आणि प्रेशरवर वर्क करतं. High energy to low energy, energy transfer होते. आणि तसंच हे बायोप्लास्टिक जे होममेड आहे, हे आम्ही कॉर्नस्टार्च, ऑइल, वॉटर आणि मिल्कनी तयार केलेलं आहे. जे बाजारातलं प्लास्टिक आहे ते डिकम्पोज होत नाही, पण हे आपण जर मॅन्युफॅक्चर करून याचे बॅग्स वगैरे तयार केलं तर हे विदिन 2 to 3 वीक्समध्ये डिकम्पोज होतं. आणि जसं आपण प्लास्टिक बॅगच्या ऐवजी कापडी पिशव्या यूज करतो, त्याच्यात पाणी म्हणजे कापडी पिशव्यामध्ये आपण लिक्विड स्टोअर करू शकत नाही, ते लिक्विड त्याच्यातनं गळून जाते. जर आपण मॅन्युफॅक्चरिंग बॅग्स केलं ना, याच्यात आपण लिक्विड पण स्टोअर करू शकतो, जसं वॉटर पाऊच, मिल्क पाऊच वगैरे. आणि ह्याचे ह्युमन बिंगला काही साईड इफेक्ट होत नाही. हे युजफुल आहे आणि आपल्या बाजारातले प्लास्टिक हार्मफुल आहे. Thank you.
Self Shivam Shahapure. Me AD Joshi कॉलेजमधनं आहे. मी हे प्रोजेक्ट ऑइल स्पिल डिझास्टर प्रिव्हेन्शनसाठी केलं आहे. या प्रोजेक्टमध्ये मी ॲल्युमिनियम प्लेट यूज केला आहे. ॲल्युमिनियम प्लेट जेव्हा ऑइलच्या अट्रॅक्ट होईल, त्याला चिटकेल, तर तेव्हा आपण वायपरच्या हेल्पनी ह्याला वाईप करून एका कंटेनरमध्ये स्टोअर करू शकतो आणि अशाने ऑइल आणि वॉटर दोन्ही सेपरेट होणार. ऑइल स्पिल ह्या प्रोजेक्टनी आपण मरीन लाईफ आहे त्याला सेव्ह करू शकतो आणि जे एक्सप्लोजन होऊ शकतात त्याला अवॉइड करू शकतो आणि आपल्याला लॉस जे ऑइल झालं आहे ते पण परत भेटतं. Thank you.
गुड मॉर्निंग, मैं चेतन सिंह राजपूत और ये मेरे पार्टनर अथर्व दत्तात्रेय शिंदे। हम DHB Sony college से हैं। हमने इस साल इलेक्ट्रॉनिक प्रोजेक्ट बनाया जिसमें दो बिट्स है, एक है मेटल डिटेक्टर और एक है ऑटोमेटिक स्ट्रीट. मेटल डिटेक्टर तो आप जानते होंगे, कई जगह पे लगा होता है। अभी PCB की फ़ोटो यहाँ पर है, हमने नीचे लगा है। अभी हम इसकी चेकिंग कर रहे हैं। मेटल डिटेक्टर बैटरी कनेक्ट करो, देखिए इस तरह से मेटल डिटेक्टर का बजर पड़ता है। अब है automatic street light. Automatic street light मतलब उसमें कनेक्शन चालू रहता है, बस उसमें एक एक्स्ट्रा पार्ट है LDR, light dependent resistor. उसके ऊपर जैसे रोशनी होती है तब उसका रेजिस्टेंस हाई होता है, उसके ऊपर अंधेरा होता है उसके रेजिस्टेंस लो हो जाता है और करंट पास होता है। अभी देखिए मैं करके दिखाता हूँ। यहाँ पे है रजिस्टर LDR.
नमस्कार, मी
हार्मफुल कंटेन करतात त्याच्यात ते सायजात बोलू पहिलं. Good afternoon to everyone. Myself Sainath Homkar, Satyam Vastrat, Abhishek Ekande. आमच्या प्रोजेक्टचं नाव पेस्टिसाईड स्प्रेइंग मशीन आहे. ह्या मशीनमध्ये कसं फार्मरचे एफर्ट्स खूप कमी लागणार आहेत. आता यात सोलार एनर्जीचा वापर होणार आहे आणि केमिकल्स काही उपयोग येणार नाही. हे कशाला बनवले आहेत ह्याचं कारण जे बॅकपॅक घेऊन त्यांनी जात आहे ना ते फार्ममध्ये मारायला, ते रिड्यूस करण्यासाठी. त्यात कसं हार्मफुल कंटेंट असतात ते आणि स्किन डिझीज ते काय काय होतं आहे ते त्याचं रिडक्शन करण्यासाठी आम्ही हे प्रोजेक्ट बनवलं. हे ॲक्च्युली वर्किंग याचं.
जेव्हा हे पुढे जाईल तसं तसं पेस्टिसाईड स्प्रे करत जाणार आहे. त्याच्याने ना फार्मरला लांब बसून पण, घरात बसून पण हे ऑपरेट करता येईल. त्याच्यामुळं त्याचं कॉन्टॅक्ट केमिकलशी कमी येणार आहे.
आणि याच्यात हे जे फायदे म्हणले तर टाईम सेव्ह करते, एनर्जी सेव्ह करते आणि फार्मरला काय असं मीन्स त्रास त्यांना होत नाही. ते त्यांनी असं ॲज युजल त्यांनी असं मागे बसून जे काय त्याला करायचं तरी करू शकते. आता ते याचं प्रेशर त्यांनी ते सगळं कंट्रोल करू शकते. याचा मीन्स उपयोग खूप चांगला आहे. हे जर केलं तर ऑलमोस्ट जे हार्मफुल असतात ना ते कंटेंट कमी होते जे फार्मर्स येते. Thank you. Good afternoon. Myself Sainath Homkar, Satyam Vastrat, Abhishek Ekande. आमच्या प्रोजेक्टचं नाव पेस्टिसाईड स्प्रेइंग मशीन आहे. आता जे फार्ममध्ये जे पेस्टिसाईड यूज करतात ना त्यात ते केमिकल कंटेंट खूप असते आणि ते हार्मफुल असते. आता ते कंटेंट म्हणजे त्याचं डिझिजेस म्हणजे स्किन डिझीज, स्किन कॅन्सर असे वेगवेगळे प्रकार आहेत जे आम्हाला कमी करायचं आहे पूर्ण. सो हे मशीन केलेत, ह्याचा फायदा खूप आहे. हे ज्यांनी फार्मर त्याचा टाईम सेव्ह करत आहे, एनर्जी सेव्ह करते आहे आणि आता त्यांनी त्याचा उन्हात जाऊन त्यांनी त्रास त्यांनी घेऊ उन्हात जाऊन त्रास घ्यायला लागणार नाही. आणि हे बाहेर सोलारवर चालणार आहे. इथं ते नुसतं स्ट्रक्चर आम्ही केलं. ह्याला मीन्स याचा युजफुल आहे, हे खूप युजफुल आहे. आता ते फार्मरवर डिपेंड आहे, ते एकर जमीन केवढं मोठं आहे तेवढे मोठे पंप्स आणि सोलार एनर्जीचे ते पॅनल्स तेवढे लागणार आहेत. अजून मीन्स ह्याचा मल्टीपर्पज यूज आहे. हे आपण sprinkle irrigation, drip irrigation, पाणी द्यायसाठी पण आणि मेन म्हणजे तर ऑर्गॅनिक पेस्टिसाईडसाठी आम्ही केलं आहे.
हे असं वर्किंग आहे. जेव्हा हे पुढे जात जाईल, म्हणजे फळभाज्या जसं की टोमॅटो किंवा ब्रिंजाचे झाडं असते, ते 3 फूटच्या रेंजमध्ये असते आणि त्यांच्यामध्ये 1-2 फुटाचा गॅप असतं. हे 1-2 फुटामध्ये हे सेटअप फिक्स करायचं आहे. वन टाईम इन्व्हेस्टमेंट आहे. त्यानंतर जेव्हा हे मोटर ओव्हर असेल तुमचं, हे जसं जसं पुढे जात आहे तसं तसं इथून स्प्रे करत जाणार आहे ते. आता तरी तर यूज करू शकणार नाही ना.
पाणी आहे, पाणी फक्त.
आता पाणी आहे.
बस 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 बस.
आणि आहे ना, मेन म्हणजे याचं करण्याचं कारण होतं की आमचं जे हॉस्पिटल आहे ते रुरल एरियामध्ये आहेत. तिथं लय पेशंट येत होते. जेव्हा ते द्राक्षाचं पेस्टिसाईड स्प्रे करतात, ते केमिकल असतं ज्यांच्यामुळे त्यांचा हात पूर्ण बर्न होत होता आणि त्याला ॲलर्जी होत होतं. म्हणून त्यावरून हे प्लॅन घेऊन मी प्रोजेक्ट बनवलेला आहे. Thank you.
हा तुमचा प्लांट ऑल वेदर सस्टेन होणार का?
हो सर, हे इथं प्लॅस्टिक PVCने बनवलेलं आहे. PVC decompose होत नाही लवकर. आपल्याला माहीत आहे समुद्रात किती वर्षापासून प्लॅस्टिक पडून आहे. हे PVC ना.
मोठ्या वादळ वाऱ्यात वगैरे सस्टेन होणार?
हो ना सर. सर, आता PVC म्हणा, जर तुमच्यात लय हेवी
की हे असंच इन्स्टॉल करणार की आणखी जमिनीत वगैरे होणार?
ते रोहणार ना सर थोडं. Some foundation will be there down to support it. In very means one more advantage of this is that even if it is in rainy season and everywhere there is mud, the farmer can sit in home and operate this machine. Otherwise, he needed to use this tractor, bring it and bring it in that mud. Sometimes tractor can also get stuck, and when he's spraying from tractor, the chemicals will flow in air. Means air pollution also can be reduced from this, labor can also be reduced, and cost of the farming can also be reduced.
So according to the height of the crop, you can adjust this model.
Yes. And sir, it is more affordable than tractors and heavy machines.
One time investment.
It is one-time investment. Only the main cost here is of solar panel. Other all, no, not much cost. Thank you, sir. Thank you, sir.
Feedback मारा.
Feedback.
इथं दीपा एक फीडबॅक देतो. बोलून बोलून.
The project is very good and it is useful in the rural area. Okay, thank you. Very nice.
Sir, तुमचं पण द्या.
This is really a nice idea to do farming, and it will reduce the cost of the farmers also, and it will reduce the time of the farmer, and also it is eco-friendly. I mean, if the farmer himself is going to spray the pesticide, he is suffering from those chemicals, but due to this model, so that suffering is reduced. So this is really good idea.
Good afternoon. आमच्या प्रोजेक्टचं नाव आहे चेअरलेस चेअर. हे चेअरलेस चेअर आपण साधे चेअर कुठे बी उंचू शकत नाही. हे इझिली कॉम्पॅक्टेबल आहे, बॅगेत घालून कुठे बी कॅरी करू शकतो. हे इझिली असणार, इझिली लेगला अटॅच करायचं.
हां, लेगला अटॅच करू शकतो आपण इझिली. ते इंडस्ट्रीजमध्ये कसं वर्करला कोण चेअर देत नाहीत, हे घालून इंडस्ट्रीजमध्ये वर्कर चालू पण शकते, लगेच बसू शकते. आणि आपल्या यूजसाठी कसं
हे असं घालून दोन्ही लेगला घालायचं आणि बसायचं, इझिली बसू शकतो.
अशी
असं 70 किलोचा माणूस तुझ्यावर बसू शकतो. हां, 70 किलोपर्यंत.
हां, आणि आपल्या यूजसाठी कसं आपल्याला बसमध्ये जर जागा भेटली नाही, बॅगमधून काढायचं, घालून बसायचं.
बसून टाकायचं. हे माइल्ड स्टीलचं बनवलं आहे, हे ॲल्युमिनियम प्लेट्स आहे.
ॲल्युमिनियम प्लेट्स आहे.
हे वेल्डिंग केलं सगळं. हे वरचं कुशन आहे.
हां, thank you.
माझं नाव साक्षी तोडकरी आहे.
मी वैदेही मुजुमदार.
मी समृद्धी बोरगावकर. आमच्या प्रोजेक्टचं नाव लाईट सेन्सिटिव्ह ट्रिगर आहे. जेव्हा रात्री आपण प्रवास करतो तेव्हा काय काय ड्रायव्हर हेडलाईट ऑन करायचं विसरतात किंवा उशिरा ऑन करतात. मग त्या उशिरा ऑन केल्यामुळं आणि आम्ही ह्या मॉडेलमध्ये LDR use केलं आहे. LDRवर रात्री जेव्हा अंधार पडतो तेव्हा त्याचा रेझिस्टन्स कमी होतो आणि करंट फ्लो होतो, त्यामुळं लाईट ऑन राहतात. त्यामुळे रात्री जे ॲक्सिडेंट होतात ते होणार नाही. आणि आजकाल गाड्यांचे न्यू मॉडेल निघाले आहेत, एक्झाम्पल ज्युपिटर, त्याची लाईट दिवसभर ऑन असते. मग त्यामुळं बॅटरी लवकरात लवकर खराब होऊ शकते. मग ती खराब होऊ नये म्हणून आणि LDRवर जर सनलाईट पडली तर ते आपोआप बंद होतात. त्यामुळे आपली बॅटरी पण सेफ राहते, जास्त सर्व्हिसिंग करायची गरज पण नाही पडत.